नमस्कार मित्रांनो, आज आपली मेक इंडियाची मशीन आमचे मित्र जाधव हे महाराष्ट्र पोलीसमध्ये मुंबईला राहतात. आमचे मित्राचे मित्र आहेत ते तिकडं जयचंदचे, अं, त्याच्या या शेतामध्ये पाच एकर शेत आहे. इथं आमची एक टीप झालेली आहे, शरत झालेली आहे की आपल्या मेक इन इंडिया मशीनला अं, पाणी इथं लागतं की नाही लागतं. लावतो बाटा हे रेडी बरोबर नक्शन.
जय ब्याव दहा मायचा आता एक गजार खेत येराडे बताशे
सत्तर मला तांडे
चालूच आहे बरोबर.
आता बोर खिचरे
चालू दे चालू दे.
लगो ये हमार माटी आज मुंबई ती थेट बोर खाले
पाणी घाल्या
ई पाणी खाले आलो
देखो काय थांब.
पाणी दकाळोच हमारे एवढी पण काय कराय बोर मशीन बेतार नाम कायच बोर पाड्यावाळा ब्या पाणी दकाळ्या
बिहार नाम विचार. बंजारा.
ज्ञानू बंजारा YouTube channel नियंतम उम्या ब्या कायच उम्या ब्या कायच
बरोबर सर, लावा म्हणा बरोबर. हा नमस्कार मित्रांनो,
सबस्क्राईब करो.
हा
हो पॉईंट बरोबर आहे, चालू द्या म्हणा. आता
थांबू वर पूजा वगैरे करत नाही.
पूजा लावून दे, पॉईंटची पूजा करायची म्हणा.
पॉइंट दिखा रहा था मैं
क्लोज कर
आता सर
मशीन फरी जो कोणता गाणी बॅग डा तू कळलं तर ब्या.
गचड़ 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 मशीन फर्री देखो हमार
लोकेशन
ये हमार मधन्या प्यार एम नांक्या पण हम क्रिकेट रम रमन मर के पण आज बोरियरीचे उंदाळम काय हमें रमते नहीं।
मुंट्यार दादा घ्या
नाही पूजार सामान चढा ना घेऊच
गजा गजारला ऑटो पर
चार
एवढीच गजा
ई एक काम करे मन क्या यंतम ले जाओ सोबत गजा हासनी गजा देशक
मर जावळ गजा हास आवाज चल जाव इनका यहाँ से बिचारो बिचार घऊ चल गोजोर
वर वर जीव तुट रस्य गहू खुंदारो शे गहू खुंदारो जीव तुट बिचारे काय करे।
चल जावळ
नाव मशीन पडली तर मार्क काटो. हॅलो, अरे तुझं
पॉईंट Naral मेली आत पहिले
आणि द्या काय बटरा
वर पॉइंट लकडी काढ, लकडी पर नका
ही आता पॉईंट लकडी काढ. अरे भगवान शिवालाल आणि Naral येतात तुझ्या
वर कुकू गिकू नका बा.
Vairal फुटे मारतो तिच्या सरळ वेदाव
काय हा
आणि ना
झटपट कोई कोण लाई मशीन पाणी होता रो बी बरबादीच विषय हुयो ना आपण मशीन घ्या.
तिला केरे आतरा पण काय हो तुला पाणी पुरी नाही.
योगायोग कोणशी वातेर ए जाधव एवढी द्या, आपण एवढी शूटिंग काढा.
वर मार दिसतो तुला मग ला पाच साल.
जाधव रे चालू चल रे.
म्हणते रे सवार मोकळं करतो परमिशन कर ना का दोन बकऱ्याला.
नमस्कार मित्रांनो, आज आपली मेक इंडियाची मशीन आमचे मित्र जाधव हे महाराष्ट्र पोलीसमध्ये मुंबईला राहतात. आमचे मित्राचे मित्र आहेत ते तिकडं जयचंदचे, त्याच्या या शेतामध्ये पाच एकर शेत आहे. इथं आमची एक टीप झालेली आहे, शरत झालेली आहे की आपल्या मेक इन इंडिया मशीनला पाणी इथं लागतं की नाही लागतं, अशा प्रकारचे आम्ही एक राठोड आणि आमचे मित्र इथं लाईव्हमध्ये मशीन आणलेली आहे. पॉईंट आपण इथं काढलेला आहे आणि लाईव्हमध्ये इथं मशीन चा रिझल्ट काय निघतो काय नाही, हे आमचं सत्तरमाळ तांडा आहे बंजाऱ्याचा आणि आमचे मित्र आहे जाधव भाऊ. Washim ते पुसद या हायवेवर सत्तरमाळ एक जंगलाच्या डोंगर डोंगराळ भागामध्ये गाव आहे. तिथं आम्ही एक शरत लावलेली की इथं आपल्या मेक इन इंडिया मशीनवर पाणी लागतं की नाही लागतं हे आम्ही करण्यासाठी इथं मशीन लाईव्ह आलेली आहे आणि लाईव्ह पॉईंट इथं आता चालू होणार आहे. तर या पॉईंटचा रिझल्ट आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
अरे बाप.